आज अमेरिकेत बनवलं चिंबोरी आणि कोलबीचं मिक्स कालवण. त्यासाठी मस्त स्नो क्रॅब घेऊन आलेले. मोठे मोठा एक क्रॅब होता चिंबोरा आणि त्याची किंमत होती जवळपास $9, म्हणजे 734 रुपयाला एक चिंबोरा होता. तो असं साफ करून ठेवलेला होता बॉक्समध्ये, तो मी काढला, त्याच्या नांग्या वगैरे मस्तपैकी कट करून घेतल्या. त्याच्यानंतर कोलंब्या आणल्या होत्या $20ला 1 किलोचं पॅकेट, म्हणजे जवळपास 1600 ते 1700 रुपयाला 1 किलो. त्या काढून घेतल्या. चिंच मस्त भिजून ठेवली. हो, हिरवं वाटण बनवून घेतलं, आलंचं, कोथिंबीरचं आणि सुकं वाटण मसाले आणि खोबरं सुकं वापरून करून घेतलं. त्याला मस्त पाणी घालून बारीक करून घेतलं आणि फोडणी द्यायला सगळं घेतलं. त्यात थोडंसं लसूणच्या पाकळ्या पण घातल्या होत्या हिरव्या वाटणासोबतच आणि हे वाटण आणि आगरी मसाला, हळद घातली आणि मस्त साफ केलेली कोलंबी आणि क्रॅब चिंबोरी त्याच्यात घातली आणि त्याला वरून मग मस्त चिंच घातली, चिंचेचं पाणी घातलं, मीठ घातलं आणि एक 15 एक मिनटं शिजवून घेतलं हाय फ्लेमवर, लो मीडियम टू हाय फ्लेमवर. आणि मस्त झणझणीत, टेस्टी, यमी आणि खूप छान आंबट तिखट असं चव असलेलं आपलं कालवण गरमागरम भातासोबत वाढलं आणि त्यांना खूप आवडलं. आणि तुम्हाला कसं काय वाटलं ते नक्की सांगा. बघा कसं वाटतंय, छान छान टेस्टी झालं आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच आवडलं. सो तुम्हाला कशी आवडली ही रेसिपी, आवडली की नाही ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.